आपण फक्त एका आमदाराची निवड करणार नाही, तर पुढच्या 5 वर्षामध्ये कुठल्या पक्षाचं, कुठल्या विचाराचं राज्य असणार आहे याचा निर्णय पण आपण घेणार आहे. गेली 10 वर्ष महाराष्ट्रामध्ये या ना प्रकार त्या प्रकारे भारतीय जनता पक्षाचं राज्य आहे. आम्ही 2019 मध्ये महाविकास आघाडी स्थापन केली. उद्धवजी ठाकरे यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी मिळून केलं, परंतु दुर्दैवानं त्याच वेळेला कोविडची महामारी आपल्या समोर आली आणि त्यावेळच्या महाविकास आघाडीच्या सरकारनं, त्यामध्ये सन्माननीय बाळासाहेब पाटील देखील एक सन्माननीय मंत्री, सहकार मंत्री म्हणून काम करत होते, त्या सरकारनं कोविडचा मुकाबला करण्याकरता अत्यंत प्रभावी काम केलं. त्याची तारीफ देशातच नाही पण जगभर झाली. पण विकास कामाला थोडंसं स्थगिती द्यावी लागली, कारण पहिली प्राथमिकता लोकांचे प्राण वाचवण्याची होती. जे उत्तर प्रदेशमध्ये झालं, प्रेताच्या प्रेताचे डोंगर गंगामध्ये नदीमध्ये जाताना लोकांनी पाहिले. दिल्लीमध्ये ऑक्सिजन विना माणसांचे प्राण तडफडून माणसं मेली. महाराष्ट्रात असं काही घडलं नाही. एक प्रभावी सरकार आपण या ठिकाणी चालवलं. पवार साहेबांचं मार्गदर्शन होतं, आशीर्वाद होता, त्या सरकारने काम केलं. पण काही दिवसामध्ये ऑपरेशन कमल, शिवसेनेला फोडून 40 आमदार बाजूला ठेवून दिल्लीचे नंबर 1 नंबर 2 त्या दोघांच्या आशीर्वादानं सुरत, आसाम, गोव्याच्या भारतीय जनता पक्षानं रेड कार्पेट पसरून या सगळ्या 40 आमदारांना फोडलं, महाविकास आघाडीचं सरकार पाडलं आणि भ्रष्टाचारामध्ये, पापामध्ये जन्मलेलं सरकार महाराष्ट्रामध्ये स्थानापन्न झालं. मला आठवतंय 2014च्या निवडणुकीच्या आधी गुजरातचे मुख्यमंत्री असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी सांगत होते की मी देशात पंतप्रधान झालो तर मी स्वच्छ प्रशासन देईल, न खाऊंगा न खाने दूंगा. महाराष्ट्रात जे नाट्य घडलं ते मोदी आणि शहाच्या आशीर्वादानं घडलं, त्यांच्या मान्यतेने घडलं आणि त्यांनीच हे सगळं करायला लावलं. आता तुम्ही मुंबईमध्ये येऊन कुठल्या तोंडानं आम्हाला सांगणार की हे स्वच्छ प्रशासन आहे, न खाऊंगा न खाने दूंगा. भ्रष्टाचाराचा मेरुमणी असलेलं महाराष्ट्रातलं राज्य, दिल्लीचं राज्य इथं चाललेलं आहे.
महाराष्ट्राच्या जनतेने या भ्रष्ट सरकारच्या या तोडाफोडीच्या राजकारणाच्या विरोधी कौल दिला. लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचा 10 वर्षाचा रिपोर्ट कार्ड, त्या रिपोर्ट कार्डवर फेल म्हणून तिथे शेरा मारला गेला. निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला 65% जागा मिळाल्या, 48 पैकी 31 जागा आम्हाला मिळाल्या आणि या फेल झालेल्या महायुतीच्या सरकारला फक्त 17 जागा मिळाल्या, 35% जागा मिळाल्या. आता विधानसभा निवडणुकीमध्ये त्याची पुनरावृत्ती होणार आहे, न होण्याचं काही कारणच नाही. कारण ज्या मुद्द्यावर महाराष्ट्र जनतेनं मतदान केलं, महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांची दुर्दशा, भ्रष्टाचार आणि संविधानाला निर्माण झालेला धोका, हे 5 मुद्दे लोकसभेमध्ये गाजले. या 5 मुद्द्यावर महाराष्ट्रातल्या जनतेने, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी, महागाईनं त्रासलेल्या गृहिणींनी, बेरोजगार युवकांनी आणि संविधान बदललं जाईल, संविधान आरक्षण रद्द केलं जाईल या भीतीनं सगळ्या बहुजन समाजाच्या, दलित वंचित समाजानं एकवटून मतदान केलं आणि मोदींना दिल्लीमध्ये 240 वर खाली आणलं. 405 ची घोषणा दिली होती. आता त्या मुद्द्यापैकी एकही मुद्द्याची सोडवणूक झालेली नाही, एकाही मुद्द्याची सोडवणूक झालेली नाही आणि त्यामुळं विधानसभा निवडणुकीमध्ये तसाच निकाल लागणार आहे. 65% जागा आमच्या पक्षाला मिळाल्या तर 288 पैकी 180च्या वर आमदार आमचे निवडून येतील. सरकार महाविकास आघाडीचं झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्या सरकारमध्ये आमदार बाळासाहेब पाटील यांना महत्वाची भूमिका मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यांना सहकार खाते चालवायचा अनुभव आहे. त्यांना या 4 तालुक्यात पसरलेल्या उत्तर कराड विधानसभा मतदारसंघात विकास करण्याचा अनुभव आहे. आणि त्यामुळं पवार साहेबांच्या आशीर्वादामुळं जे सरकार उद्या 23 तारखेनंतर अस्तित्वात येईल, त्या सरकारमध्ये तुमचा प्रतिनिधी, तुमचा आमदार एक महत्वाची भूमिका निभावल्याशिवाय राहणार नाही, त्या परिसराचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या निवडणुकीमध्ये आपल्याला अतिशय विचारपूर्वक या मतदारसंघाची, या कराड तालुक्याची, या परिसरातली सातारा जिल्ह्यातल्या या मतदारसंघाची जी राजकीय परंपरा आहे, ते फुले शाहू आंबेडकरांचा विचार आपण जोपासलेला आहे, शिवछत्रपतींची आदर्श आपण घेतलेला आहे, स्त्री दाक्षिण्याच्या सर्वधर्म समभावाचा तो विचार संपवायचा प्रयत्न आज भारतीय जनता पक्षाचे नेते करतायत, पण आपण तो विचार संपू द्यायचा नाही. तो विचार आपण जिवंत ठेवायचा. ही कर्मभूमी स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांची. त्या कराड तालुक्यामध्ये स्वर्गीय PD पाटलांनी त्या ठिकाणी तुमचं नेतृत्व केलेलं आहे. आज या मतदारसंघामध्ये अनेक दिग्गज होऊन गेले. सगळ्यांची आज त्या नामउल्लेख न करता मी एवढंच सांगतो की हा विचार आपल्याला जपून ठेवायचा आहे. मगाशी बाळासाहेबांनी आपल्याला काँग्रेस पक्षाच्या जाहीरनाम्याबद्दल थोडी माहिती दिली. लोकसभेमध्ये दारुण पराभव झाल्यावर भयभीत झालेल्या महायुतीच्या सरकारने एकदम घाबरून महिलांच्या करता 1500 रुपये देऊन लाडकी बहीण योजना आणली. मी स्वतः त्या योजनेचा विरोध केला नाही, समर्थन केलं, पण एवढंच सांगितलं की आमच्या काँग्रेसचं कर्नाटकमध्ये सरकार महिलांना, भगिनींना 2000 रुपये महिना देते, तुम्ही 1500 रुपये देऊन कंजूसी का केली? आणि ही मूळ कल्पना आम्ही तेलंगणामध्ये राबवली, आंध्रामध्ये, आम्ही कर्नाटकमध्ये आत्ता राबवतोय. कुणालाही बेळगावमध्ये किंवा बेंगलोरमध्ये फोन करा, आपल्याला लक्षात येईल की तिथे पैसे मिळत आहेत. म्हणून आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये तिन्ही पक्षांनी एकत्र बसून, आमच्या मित्र पक्षाने विचार करून, गंभीर विचार केला आणि ठरवलं की 1500 नाही, 2000 नाही, 2100 नाही, तर 3000 रुपये आम्ही भगिनींना देणार. आम्ही सर्व भगिनींना मोफत ST प्रवासाची सोय करून देणार. महिलांच्या मध्ये महात्मा फुले जीवनदायी योजना ही विमा योजना आणली होती, 1.5 लाखापर्यंत ऑपरेशन मोफत. पण आम्ही आता राजस्थान सरकारची योजना ती राबवणार आहोत आणि शस्त्रक्रियेची मर्यादा ही 25 लाखापर्यंत करणार आहोत. अगदी हृदय शस्त्रक्रिया असेल, किडनी ट्रान्सप्लांट, लिव्हर ऑपरेशन असेल, आता 10-10 लाखाचं कर्ज जरी, 10-10 लाखाचं बिल जरी आलं तरी महाराष्ट्र सरकार ते बिल देईल. युवकांच्या करता बेरोजगारीचा प्रचंड मोठा प्रश्न भेडसावतोय. ठीक आहे. त्या बेरोजगारीच्या प्रश्नाला तोंड देण्याकरता पुढे येईल, खरं पुढे येईल, ते वास्तव पुढे आणण्याचा प्रयत्न आमचं सरकार येणार आहे. अधिकार आमच्या राज्याला, आमच्या राज्यातली जनगणना, जातवार जनगणना करण्याचा संपूर्ण अधिकार आम्हाला आहे. तो अधिकार वापरून आम्ही जनगणना करणार आहे. पुढे मग 50% आरक्षण काय करायचं त्याकरता केंद्र सरकारशी बोलावं लागेल. पण हा एक अत्यंत महत्वाचा सोशिओ इकॉनॉमिक सेन्सस, आर्थिक परिस्थिती, सामाजिक परिस्थिती प्रत्येक घटकाची मोजायची. 1931 साली शेवटचं जातवार जनगणना झाली होती ब्रिटिश काळामध्ये, पण त्यानंतर आपण बंद केलेली आहे. ती जनगणना पुन्हा सुरू करून समाजाचं वास्तव आज उघडं करायचं.
हा प्रयत्न आमचा त्या जनगणनेत खूप मोठा आमचा जाहीरनामा आहे. कृपा करून तो जाहीरनामा पहा आपण. आणि आमचा सरकार आला तर आम्ही सगळ्या गोष्टी जाहीरनाम्यातल्या प्रत्येक बाब आम्ही त्या ठिकाणी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, ही आमची परंपरा आहे. आम्ही तिन्ही पक्षांनी मिळून अनेक बैठका घेतल्या. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडे वंदनाताई चव्हाण होत्या, शिवसेनेकडे सुभाषराव देसाई होते, काँग्रेस पक्षाकडे मी होतो, डॉक्टर मुंगेकर होते, सुरेश शेट्टी होते, स्वतः मुनगंटीवार आणि आमचे राऊत, ऊर्जा मंत्री राऊत होते. आम्ही सगळ्यांनी बसून अनेक मुद्द्यांचा विचार केला. डॉक्टर भरत पाटणकर यांच्यासारख्या संघटनांची आम्ही चर्चा केली, जनसंघटनांची चर्चा करून मी जाहीरनामा तयार केलेला आहे. आम्हाला विनंती करायची आहे की येत्या 20 तारखेला आपल्याला आपल्या आयुष्यातला एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घ्यावा लागेल. विशेषकर पहिल्यांदा जे फर्स्ट टाइम वोटर्स आहेत, पहिल्यांदा जे मतदान प्रक्रियेमध्ये भाग घेणार आहेत, त्या युवकांना माझी विनंती केलेली आहे, पालकमंत्री म्हणून, सहकार मंत्री म्हणून आणि सहकारामध्ये जे काम केलेलं आहे ते काम लक्षात घेऊन या निवडणुकीमध्ये त्यांना भरघोस मताने विजयी करा आणि सातारा जिल्ह्याची यशस्वी परंपरा कायम ठेवा ही विनंती आपल्याला करतो. आणि पुन्हा एकदा 20 तारखेला तुतारीच्या चिन्हावर, चिन्हाचा गोळ आता करू नका, लोकसभेला झाला आपल्याला खूप महाग पडला, पण तुतारीच्या चिन्हावर बटन दाबून आपण बाळासाहेब पाटीलला विजयी करायला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.
माणूस विश्वासाचा, दमदार हक्काचा, आमदार बाळासाहेब पाटील.
जरा एक 2 मिनिटामध्ये ती क्लिप इथं साहेबांची दाखवण्यात येणार आहे. आणि दुसरं असं की साहेब आपल्याशी बोलणार सुद्धा आहेत आणि साहेब इथं उशीर झाला तरी इथं येऊन जाणार आहेत. त्या दरम्यानच्या काळामध्ये फक्त आपली सगळी कारण नाही एवढंच या ठिकाणी सांगतो. एक 2-3 मिनिटामध्ये ती क्लिप त्या ठिकाणी, कारण आपल्याला असा प्रसंग येईल असं काय वाटलं नव्हतं की पाऊस पडेल आणि कालपर्यंत संध्याकाळपर्यंत पावसाचं कुठलंही लक्षण नव्हतं आणि आज सकाळपासूनच अचानक पाऊस पडला. त्यामुळं ते मगाशी सांगितलं मी पाऊस झाला मगाशी सांगितले. आणि पवार साहेबांना सुद्धा शेवटी हेलिकॉप्टर उड्डाण करत असताना त्या ठिकाणी परमिशन लागते आणि पाऊस असताना त्याचं उड्डाण होत नाही आणि त्यामुळं एका हेलिपॅडवर तर आदरणीय पवार साहेबांना जवळजवळ 30 मिनिटं त्या ठिकाणी थांबावं लागलं. आणि असे प्रसंग घडतात आणि आपल्याकडे सहसा पाऊस हा जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये पडतो. म्हणजे यावेळी ऑक्टोबर संपला तरी पाऊस पडतोय, नोव्हेंबरमध्ये सुद्धा पाऊस पडतोय. अशा प्रकारचं एकंदर सर्व झालेला आहे आणि त्या परिस्थितीमध्ये आपल्या निवडणुका होत आहेत. आज 15 तारीख आहे, उद्या 16, 17, 18, 18 तारखेला आपण आपली सांगता सभा ही मसूर या ठिकाणी घेतोय. उद्या सकाळी मी खटाव तालुक्यामध्ये एक 4 गावं सकाळी घेतोय, संध्याकाळी परत मी पुन्हा सातारा तालुक्यामधल्या काही गावांना भेट देतोय. निवडणूक जाहीर होण्याच्या अगोदर काही गावांना बऱ्याच वेळेला भेटी ह्या त्या ठिकाणी दिल्या आहेत, विकास कामाचं उद्घाटन या माध्यमातून दिलेलं आहे.
1500 रुपये दिले जातील हे सत्ताधाऱ्यांच्याकडनं जाहीर केलं गेलं. काही लोकांना, काही महिलांना, अनेक ठिकाणी महिलांशी संवाद साधल्याच्या नंतर त्या लाडली बहीण या योजनेच्या संबंधीचं समाधान त्यांच्यामध्ये दिसत नाही. मी विचारणा केली की तुमची या संबंधीची तक्रार काय? त्यांचं उत्तर असं होतं की 1500 रुपये देणं ठीक आहे, पण खरा प्रश्न आम्हा भगिनींचा, आमच्या सर्व महाराष्ट्रामध्ये गेल्या 2-3 वर्षाचे आकडे बघितले किंवा 7-8 वर्षाचे आकडे बघितले तर अत्याचार झालेल्या महिलांची संख्या मोठी आहे. आता आकडा इतका मोठा आहे तर प्रॅक्टिकली दर तासाला काही ना काहीतरी अत्याचाराच्या संबंधीच्या तक्रारी ह्या महिलांच्या संदर्भात म्हणून घेण्यात काय असतं, पण त्याची थकली आणि रक्कम थकल्यामुळं नवीन कर्ज माझ्या नवऱ्याला देणं शक्य झालं नाही आणि त्यामुळे इच्छा नसताना खाजगी सावकाराकडे जावं लागलं. त्याच्याकडे कर्ज घेतलं, पुन्हा पीक घेतलं आणि दुर्दैवानं त्या वर्षीसुद्धा सोन्यासारखं आलेलं पीक त्याचा काही रोग पडला आणि त्यामुळे उद्ध्वस्त झालं. त्या दोन ठिकाणचं कर्जाचं ओझं माझ्या नवऱ्याच्या डोक्यावर होतं आणि काही दिवसांनी वसुलीचा तगादा सावकाराने लावला, बँकेची नोटीस आली आणि एक दिवशी सावकाराने घराची भांडी बाहेर काढली. ही स्थिती माझ्या नवऱ्याला अजिबात पसंत पडली नाही.
एक दिवशी तो उठला आणि बाजारात जाऊन इंजिन नावाचा एक विषारी औषध आहे त्याची बाटली घेतली, गटागटा प्याला आणि काही मिनिटातच त्यांनी आपले प्राण सोडले. हे सगळे झाले, केवळ हाताच्या सोन्यासारखं पीक गेलं, त्यामुळे त्यांना जीव द्यावा लागला. आज देशाच्या शेतीचं काम करायचा अधिकार, जबाबदारी होती तेव्हा अशा तक्रारी आल्या आणि त्यावेळेला अनेक महत्त्वाचा निकाल घेतला आणि तो निकाल म्हणजे शेतकऱ्याच्या डोक्यावरचं कर्ज कसं कमी करता येईल. मध्यंतरी केंद्र सरकारने आपल्या देशामध्ये काही धनिक लोक, उद्योजक, उद्योगपती यांचा फार मोठी जवळपास 16,000 कोटी या कर्जाची रक्कम माफ केल्याचं वाचनामध्ये आलं. उद्योजकांचे, उद्योगपतींचे असे काही हजार कोटी माफ केले जातात आणि 1000-2000 कोटी शेतकऱ्याच्या निसर्गाची साथ नसल्यामुळे थकले तर त्याच्यासाठी सक्तीची वसुली केली जाते आणि ते सहन न होणारे जे कोणी असतील ते आत्महत्येच्या रस्त्याचा धाव घेतात. आणि दुर्दैवानं हे चित्र महाराष्ट्रात घडलंय. तिसरी गोष्ट आम्ही पाहतो, आज शिक्षणाच्या संदर्भात महाराष्ट्रात प्रगती चांगली आहे. अनेक ठिकाणी कॉलेजेस चालली, उत्तम शाळा चालू केल्या, मुलं शिकतात, पदवीधर होतात. पण पदवीधर झाल्यानंतर हाताला नोकरी कुठं मिळते, काम कुठं मिळतं? आणि हे काम जर मिळालं नाही, काम कुठं मिळतं? आणि हे काम जर मिळालं नाही तर या तरुण पिढीच्यामध्ये एक प्रकारचं नैराश्य हे आपल्याला बघायला मिळतं. आणि निराश झालेली तरुण पिढी ही देशाच्या दृष्टीनं फार चांगलं चित्र नाही. आणि म्हणून आम्ही असा विचार करतो की या बेरोजगार तरुणांना एक 3-4 हजार रुपये अर्थसहाय्य नोकरी लागेपर्यंत द्यावं आणि त्याच्यातली निराशा याच्यातून त्याला मुक्त करावं, असे काही कार्यक्रम आम्ही असा हातात घ्यायचा निर्णय घेतला. आणि हे निर्णय किती
आभाराची पूर्ण विराम मुद्रा उमटवण्यासाठी श्री अविनाशजी माने, पूर्व नगराध्यक्ष, रहिमतपूर शहर नगर परिषद.
आज या ठिकाणी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाच्या प्रचाराच्या निमित्तानं महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय बाळासाहेब पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण सर्वांनी या देशाचे नेते सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची ऑडिओ क्लिपनं आपण सर्वांनी या ठिकाणी संदेश ऐकला. खरं तर साहेब त्या ठिकाणाहून निघाले होते, परंतु ट्रॅफिक जाम असल्यामुळं इथपर्यंत पोहोचू शकले नाही. परंतु या सभेसाठी उपस्थित आपणा सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब.